मराठा आपली लोकांचा सगळ्यात अगोदर सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व बांधवांना ते मान्य करतो अगोदर ते सांगणं गरजेचं ते दृष्टीचे डॉक्टरांनी रात्रभर सला आणून उपचार व्हावं डॉक्टरांचे एकच ना धन्यवाद आणि रेग्युलर जे आपले निवेदित कार्यक्रम आहेत जे आज पुणे उद्यानगर आहे आणि परवा नाशिक विविध कार्यक्रम सगळे होणार आहेत कितीही अडचण आली तरी हे कुणीही थांबवले जाणार नाहीत किंवा रद्द केले जाणार नाहीत कोरोना विविध कार्यक्रम सगळे होणार दुसरा की राजधानी साताऱ्यामध्ये प्रचंड जनतेनं मराठा समाज रॅलीमध्ये सहभागी झालं लोकांची सरकारची इच्छा आहे दंगली झाल्या पाहिजे आणि मराठा समाजाची इच्छा आहे त्या झाल्या नाहीत पाहिजे शांतता या राज्यात राहिली पाहिजे आणि मराठींना विषय आरक्षण द्या सर्वसामान्य मराठा एका बाजूने उभा राहिला आणि सर्वसामान्य मराठींना आयुष्य एवढी संधी आपल्या लेखांना आयुष्याचं आरक्षण देणे प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या तारखेला ज्या ज्या ठिकाणी कुठल्या राहिल्या त्या त्या ठिकाणी सगळ्यांनी उपस्थित राहावं साताऱ्यासारखं प्रचंड संख्येनं राज्यभरातल्या प्रतिसाद कुठच्याही जिथं जिथं राहिल्या तिथं तिथे समाधानं एक दिवस कामं बंद सगळ्यांनी ठेवा तुमच्या दाढीवर अक्षर घेतला माझ्यानं सण घेतला सगळे दाढे राखणाऱ्यावर घेतलास सगळ्या दाडे ती चीड असते एखाद्याला कारण दाढी राखणार मध्ये लक्षण नसतं त्यामध्ये सगळ्यात दाखवले हे केलं असं पण मी त्यांना उत्तर नाही देत शेवटी त्याचं वय मोठं आहे आणि मी त्यांना दादा म्हणतो प्रामाणिकपणानं सांग मी त्यांना दादा म्हणतो सन्मान करतो पण सन्मान शब्दाचा अर्थच त्यांना कळत नसतो त्याला आम्ही काय करू शकत नाही आणि ते जे बोलतात ना ते त्यांचे शब्द नाही ते देवेंद्र आहे देवेंद्र फडणवीसांनी जसं ओबीसीचा सगन भुजबळ आणि बाकीच्या विरोधात दाखले तसंच मराठीत मराठीच्या अंगावरती त्यांना घालायचं असं त्यांना ते शब्द त्यांचे कारण काय आता त्या आता त्यांचं कोणचं काय म्हणलं आहे मला कोणचा आली जे लाखा काय म्हणला आहे ते मला नाही माहिती आता यांचे शब्द कोणाचे येतं तर हे चकला व्हायला लागलेत फडणवीस साहेबांचं त्यामुळे यांच्यावरती बोलून आरोग्य झाले आणि अर्थही नाही मराठीने त्यांच्यासाठी किंवा मी घालायची गरज नाही शब्द बाहेर घालायची गरज पण नाही सन्मान करत होतो करतो याचा सन्मान शब्दाचा अर्थ मात्र दादांनी समजून घ्यावा पुन्हा कोणा तेच सांगतो नसता मग आता मराठ्यांचा नावीला जाईल उत्तर तर द्यावंच लागणार आहे आम्ही तुमचा सन्मान करतो तुम्ही जर बोलतच तर राहणार असले फडवीसांचा ऐकून तर समाजाचा नाविला जाणार कारण समाजाला भेटल्याला टिकल्याला ना पण शेवटी पुन्हा एकदा दादा म्हणून सांगतो की देवेंद्र फडणवीसांचं ऐकून मराठ्यांच्या अंगावरती किंवा आमच्या गोरगरिबाच्या आंदोलनाच्या अंगावरती येऊ ना साहेब राज ठाकरेंनी काल विधान केलं होतं की जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे राजकारण खेळतायत आपलं काय म्हणतं धरतो की भविष्यात दंगली होण्याची शक्यता याच्यावर वर्तवली नाही त्यांनी वर्तवले मग थोडंच होत असते त्यांना समजा ते गाड्या फोडणं हे करणं हे म्हणजे त्यांच्या याच्यावर थोडंच विचारांना राज्य चालत असतं असं नसतं ना शेवटी इथं राज्य हे सगळ्या जनतेचं आहे सगळ्या जाती धर्माचं आहे इथे शांतता राहिली पाहिजे सगळ्यांची विचार आणि शांतताच राहणार दंगली होणार नाहीत आणि काही होणार नाही त्यांचा जो रा था था दुसरा राजकारणाचा मुद्दा आहे त्याच्यात तर आम्ही सहमतच नाही कारण आम्हाला कोणी पण कोणत्या पक्षाचा आहे कोणाचा आहे असं म्हणलं जातं पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी दर दिवस सांगतोय की आपलं आंदोलन राज्यात कुठं सुरू नाही आहे कोणाला आडू पण नका आणि कोणतं आंदोलन कोण करू नका मराठ्यात खूप दमी होत जा विचारण्याची मराठ्यांना जर ठरवलं जा विचारायचं तर मुंबईत जाऊन विचारू शकते मराठी एवढी ताकद मराठ्याची त्यामुळे सध्या आंदोलन नाही विनायकारण ते त्यांना गोळ मिळाले सांग महाराष्ट्र म्हणतात की मुंबईमध्ये जावं लागेल जर तुम्ही लोकांचा कौल पण काल विचारत होता की जायचं का अशा पद्धतीने तुम्ही विचारत होता नेमका काय डोक्यात मुंबईला तुम्ही जाणार आहे का नाही डोक्यात काही नाही जे बोलतो ते स्पष्ट मीडियाच्या बांधवा समोर बोलतो आणि मीडियाच्या बांधवांनी इतका विश्वास मी दुसऱ्यावर ठेवत पण नाही मला काही बोलायचं असलं सरकारशी बोलायचं असलं कोणाशी बोलायचं असलं मीडियाशिवाय बोलतच नाही ते पारदर्शक माझ्या कामाला आलं माझ्या समाजाचं पण कामाला आलेलं त्यामुळं कारण काय नाही पण हे देणार नसले तर मुंबई आमचे आम्ही का जाऊ नाही का मुंबई सगळे जुन्या जाते ना आम्ही एकट्याने जायचं नाही का एकदा पोराला चक्कर मारायचं असेल तर मारायची एकदा आरक्षणासाठी मारू शकते पण राज्यामध्ये राज्यामध्ये आरक्षणाची गरज नाही असं सुद्धा राज ठाकरे आहेत आर्थिक निकषावर आरक्षण हवं असं पण त्यांना गरज नाही बाकी त्यांना आहे ना आता काय असतं राजसाहेब ठाकरेंनी विचार करायला पाहिजे या गोष्टीचा की गोर गरिबांना आरक्षणाची आवश्यकता आहे आवश्यकता आहे जे त्यांना वैभव मिळालंय गोरगरीब जनतेच्या मराठींच्या जीवावर मिळाले आणि श्रीमंताला एसीत बसणाऱ्याला आरक्षणाची किंमत नाही का ही जर गोरगरीब जनतेला बसली त्यांच्या भावना फक्त एकदा जाणून घ्या मग म्हणा तुम्ही मराठ्यांना किंवा मराठा आरक्षणाची गरज नाही एकदा त्यांच्या घरी जाऊन विचारा विद्यार्थ्यांना विचारा विद्यार्थ्यांना विचारा तुला आरक्षणाची गरज आहे का ती जर नाही म्हणली तर मग तुमचं मत व्यक्त करा तुमचं प्रत्येक तुमचेच विचार जनतेवर लादून चालत नाही आणि तुम्ही ते लादू पण ना साहेब उद्धव उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल सुपार सॉरी राज ठाकरेंच्या गाडीवर काल सुपारा टाकल्या त्यानंतर संजय राऊत यांनी सांगितलं की ते शिवसैनिक नव्हते तर ते, ते मराठा आंदोलक होते आणि त्यांचा तो रोष होता काय आहे ते कोण होते मी पण नाही बघितले पण मी एवढं सांगतो की राज्यात आंदोलन ना सुरू नाही मराठ्यांचे फुटत विनाकारण कोणी फडणवीस साहेबांची सुपारी घेतल्यासारखं ते अभियान सुरू केलं षडयंत्र त्याच्यात सामील होऊन विनाकारण रॅल्या काढणं पुढे यात्रा काढणं कुठं जा विचारणं हे कामं बंद करा कारण समाज समाजात ताकद आहे ना जा विचारण्याच मुंबई जाऊन विचारू शकतो ना असं थोडंसं समाज विचारू शकत नाही म्हणून तुम्ही विचारायला चालला आंदोलनच नाही विनाकारण त्यांना गालबोट लावायचं आंदोलनाला त्यांचं ऐकून पंचायत मराठा समाजानं आंदोलन करू नये ही विचार शेवटी निर्णय त्यांचा आहे समाज जितके दिवस सहन करा तितके दिवस करत त्यांचंही ऐकणार नाही मग समाज आंदोलन न करून तुम्ही जाऊन बुद्धून करणार असले तर समाजाच्या समोर त्यांनाही आहे मग आर्थिक निकषाच्या अनुषंगाने मग अशी आपल्या बोलणं आलो तुम्हाला एक प्रश्न आला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका छत्रपती उदयनराजेंची सुद्धा आहे ते अनेक वेळा बोललेले आहेत तुम्ही त्यांना भेटलात ज्या वेळेला पाठीमागायला त्याला त्यावेळेला नेमकी काय तुमची चर्चा झाली होती आर्थिक निकषाच्या अनुषंगानं आली होती का पहिल्या दिवसापासून आमची ओबीसी पहिल्या दिवसापासून आजच नाही त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आमचा व्यवसाय हे व्यवसायाच्या आधारावर आरक्षण या राज्या देशात दिलं गेले त्यामुळे आम्ही उभीक्षित आमची मागणी आर्थिक निकष विकास काय नाही आणि असण्याचं काही कारण पण नाही काही कारण पण नाही शिकवून नवीनच कुठून आम्ही मागणी केलात जे होणारच नाही त्याच्यात कस काय पडणार आम्ही आमचा हक्काच आहे ना पण ज्यांना कोणाला आर्थिक निकषावर द्यायचं आहे कुठल्या दुसऱ्या समुदायाला करायचं त्यांना तुम्हाला आम्हाला माहित नाही द्यायचंय का नाही परंतु माझं सरळ सरळ या प्रश्नाचं प्रश्न असा आहे सरळ सरळ की मराठा पूर्वीपासून उभी शिले त्याला आर्थिक तिकडे कशाकडे जाण्याची गरजच नाही उदाहरणार्थ मला अगोदर पंच्याऐंशी हजार नोंदी सापडल्यात असं कळालं होतं एक लाख तीस हजार दुसऱ्या सातारा जिल्ह्यात नोंदी सापडला मग आम्ही उभी शेतच येत ना बलच कशाला जायचं दुसरीकडं म्हणजे आमची इथं जमीन असू आम्ही विनाकारण तिकडं नाशिककडं कशामुळे घ्यायची सातबारा बारा इथला घटनंबर इथला आणि तुम्ही आम्हाला म्हणता तुमच इथं नाही तिकड नाशिक आम्ही कधी येऊन जाऊन करायचं आम्ही तिथे ऑलरेडी देत आम्हाला कशाला तिकडे पवारांचं विधान आहे साहेब अजित पवारांनी काल आय लोकमतला मुलाखत दिली त्यामध्ये म्हटलं की राजकीय दृष्ट्या आमची अडचण होत नसल्यामुळे आम्ही बोलत नाहीये आम्ही आरक्षणावर तोडगा काढू आम्ही काढत म्हणून अकरा महिने झाले साडे अकरा महिने झाले तुम्ही तोडगा काढू म्हणता आम्ही तोडगाच काढा म्हणतो तोडगा निघा नाही गुटलंय कोणापाशी आमच्यात आता सत्ता नाही तुमच्याच गुटलंय नेमकं कोणापाशी ते तरी सांगा मला नाही आरक्षण देत ना देऊन द्या ना ते तरी असं सांगून टाका समाजाला नसतं सगळे जाणार आहेत मग यावेळेस तुम्ही सगळीकडे उमेदवार द्यायला आहात दोन चार टेस्टकडे उमेदवार द्यायला राहतो सांगण्यासाठी छत्रपती शिवेंद्रराजांच्या विरोधात उमेदवार द्यायला पाहतात हो काय प्रश्न विचार राजू आधी यांना असं काय बरं विधानसभेला तुम्ही एकशे आमदार पाडणार असं एक काल विधान केलंय नेमके हे आमदार कुठले आणि काय आत्ताच ओपन केलं मग खेळ पाहिजे दादा एकोणतीस तारखेला तुमचा तो एक सभा होणार आहे तुम्ही अंतरवालीच्या सगळ्यांना आव्हान करताय या सगळ्या म्हणजे तुमच्या निर्णयानंतर या सगळ्या विरोधकांनी एकदम तुटून पाडण्याचे किंवा हा कार्यक्रम सक्सेस होऊ नये अशा अनुषंगाने हे सातत्याने टीका चालू केल्या असं तुम्हाला वाटत शेवटी आता काय असतं एखादी गोष्ट खोटी आणि ती जर लपवायची असली तर भांडणच करावी लागते मग मराठ्यांना आता आरक्षण देऊ म्हणले आणि द्यायचं नाही म्हणले आता द्यायचं नाही भांडणच करावी लागतात त्यामुळे त्यांनी हे सगळं अभियान सुरू केलं षडयंत्र सापळा माझ्या विरोधात परतलाय की मला उघड पाडायचंय त्याला मला गोरगरिबांचं मी काम करतो करू द्यायचं नाही कारण ह्या ज्या नोंदी निघाल्यात सत्तर पंच्याहत्तर वर्षात कधीच निघत नव्हत्या ओबीसीत हो मराठा जाईन असं कोणाला वाटत नव्हतं हो जायला लागलाय मग आता शेवटी ते देणार नाहीत म्हणल्यावर आम्हाला आमच्या भूमिकेवर यावं लागते आणि त्यांनी तर आता आमच्या समोरून अभियान सुरू केलंय षडयंत्र सुरू केले आणि हे समाजाला कळतंय कारण मी काय वाईट नाही करत मी समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढतो त्यांना करायचा त्यांचा पक्ष आणि ने नेता मोठा काही मराठ्यांच्या लोकांना सुद्धा म्हणजे नेत्यांना सुद्धा आणि मला करायचा माझा समाज समाज आणि समाजाचे मुलं मोठे त्यामुळे मी संघर्ष समाजासाठी करतोय आणि ते पक्षासाठी करायला पक्षा लागले आणि हे समाजाच्या लक्षात आलं आता भाजप बदल्या सुद्धा सर्वसामान्य मराठ्यांना असं वाटायला लागलंय आता गावखेड्या आपण याला इतके दिवस मोठं केलं हे आमदाराला मंत्रालय आणि हे आज आपल्या विरोधात बोलायचे तुम्ही लोकांवर किती दाबा आणला आणि रॅलीला कोणी किती कमी आले जास्त आले याच्यापेक्षा लोकांचे मन तुम्ही अगोदर विचारून घ्या आणि शक्यतो मीडियाच्या बांधवांना मन माहिती आहे लोकांची सध्याची मनस्थिती काय लोकांना हे आमच्या लेकरांसाठी लढतंय आणि याला विरोध करायला लागले ना तुम्ही किती दबाव आण मराठी कार्यक्रम यावेळेस दाखवणार कारण पक्षाकडून नेत्याकडून उभा राहण्यापेक्षा स्वतःच्या मुलाच्या आणि जातीच्या बाजूने उभा राहणं हे समाजाला आता गरजेचं वाटायला लागलं तेच आता होणार साहेब साहेब देवेंद्र फडणवीस अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या कार्यक्रमाला परवा आली होती या ठिकाणी तर त्यांनी असं म्हटलंय की इतिहास शिव्या शाप देणाऱ्यांना लक्षात ठेवत नाही कर्तृत्ववान व्यक्तींनाच लक्षात ठेवतो थेट रोग आपल्याकडे होता का ना आपलं काय मत याचे माझं नाव घेतलं नाव नाही घेतलं ते ट्रोक चुकायला लागले तुम्ही काल बसला का आमदारावर टीका केली कोण आहेत आमदारावर टीका केली तुम्ही सगळे मला कोणीतरी सांगितलं कोणतरी आमदार म्हणला ना ते काय रद्द करतो म्हणे तुझा अर्ज रद्द करतो लाडके बहिणीचा काहीतरी होता ना ते म्हणजे हिनवल्यासारखं मराठ्याला काल महेश शिंदे तुमच्याकडे काय केलं नाव तर माहिती तुम्हाला मला पटकून सांगतो नाव घेतला असता काल महेश शिंदे तुमच्याकडे काय केलं तीस वर्ष लोकला करावं बारामत सरकार होतं त्यावेळेस तीस वर्ष तुम्ही जपला होता का पण त्यांची टीव्ही जळली असेल त्या टायमात त्यांना माहित नसत साष्ट पिंपळवाचं आंदोलन सुरू होतं तेव्हा कुणाची सत्ता होती उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस यांची फजिती नाही केली इतकी त्यांची केलेली यांना काय वगैरे राजकारण सुचवलं यांना ना पक्ष मोठा वाटतो जात मोठी नाही वाटत पण जेव्हा पडतील ना तेव्हा जातीची किंमत करते तेव्हा नाही कळत आमच्याकडे तसंच होत होतं तसं तुमच्याकडे बी केलंय आम्ही असं नाही सगळा मराठाच आहे की पण आता जास्त पेटला दमदारा मला तुम्ही जितका जितकं मराठ्यांच्या मागे लागतात तितका त्रास होणार तुम्हाला सर नारायण राणेंनी एक विधान केलं होतं की मनोज जरांगे एवढे मोठे नाही आहेत की भाजपला त्यांच्यासाठी एक वेगळं अभियान राबवावं लागेल आणि मग जपानात कोण म्हणा सर जपानात कोण मग दिल्लीला पळतात कसा आणि मी कधी मोठं म्हणलो स्वतः एक दिवस दाखवा म्हणा त्यांना त्यांना तर दादा म्हणतो सन्मानाने तरी ते देवेंद्र फडणवीसचा कास राहतात घेतला देईन मी पण कधी म्हणलो की मी मोठा आहे मी मोठा जर मानला असता स्वतः आता एवढी पब्लिक जाऊ दे आता सांगत सांगतो कारण तुमचं जमत पाहिल्यापासून त्याच्यामुळे मी एवढी मोठी पब्लिक मग गाठले ना असते ना माझ्याकडे उतर असताना आता पण ठोपाठोपी सुरू केली मी इतका सह्यामान घेतो की आता सह्यामान मी काही जमिनीवरच वागतो पाय मी मस्तीत येऊ दिले नाहीत माझे एवढी पब्लिक म्हणल्यावर मी असं तसं किंवा आम करल मीच आता अमक झालो अजिबात ना बात नाही मी जिमिनीवरच मी आहे तसंच राहतो आहे तसाच खातो आहे तितकंच प्रेम समाजावरती करतो समाजही माझ्यावरती करतो मला मस्तीत मी जगतच आहे त्यामुळे <laughs> मी कधीच नोंदवलं मी मोठा आहे पण आता सगळं सरकार विरोधी पक्ष मग कम लागला आता बघा फडणवीस साहेबांनी त्या येवल्याच्या त्या मुकादामागाच्या माध्यमातून बरेच जण एकत्र केले ते विरोधात लावले दरेकरांच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी ती एक टोळी तयार केली आणखीन दोन तीन त्याला जोडले त्यांनी आणखी ओपन झाले म्हणून नाव नाही मी त्यांचं त्यांनी मराठ्यांच्या संघटना फोडायला सुरू केल्या मराठ्यांच्या विरोधात बोलण्यासाठी समोर एक हो काही फोडायला सुरुवात केली आणि मग ते प्रेस घेणार आमच्या जवळच्या आसपासच्या फोडायची पत्रकार परिषद घ्यायला लावायची चौथं सुरू केलं त्यांनी आता राणे साहेब आता राणेसाहेब उठवलेत नवीन त्यांनी हे काय नाही ना आम्ही गरीब मराठी मोठे नाहीत ना कशाला बोलतो आमच्या जपान गरीब पाच पाच वादा ऐकत आण नाव्या कशाला ना कशाला आमच्या मागा लागत गरीबाच्या मग काही गरज नाही ना काहीच गरज नाही आम्ही आमच्या लढवतो यांना सगळ्याला कळून चुकलंय विधानसभे लोकसभेला गेला कार्यक्रम नुसता पाडा म्हणलो होतो नाव घेत हो म्हणतो बघूया मी असा गरीब हे शेतकऱ्याचा सा सामान्य पोरग आहे मी साधा माणूस आहे समाजाने विश्वास तुला तरी पाडा म्हणल्याने त्यांना कळालं काय करायचं आणि आता नाव घेतलं हो एकशे तेरा आमदार काल पाडणार असं म्हटलं तुम्ही नेमकी एकशे तेरा आमदार जर पडले तर ते नवीन येणारे एकशे तेरा आमदार नेमके कुठल्या पक्ष आमचे असते ना हा तुम्ही काल ते बोल म्हणता आमचा पक्ष म्हणजे काढत नाही पहिली सुरुवात आहे रो आमची एक तर आम्हाला मे आगाणा आमच्याकडे उमेदवार झाले माझ्याकडे सोडावी उमेदवार म्हणा आजूबाजूशी दिवशी अवघड आहे आमचं पहिली सुरुवात आहे आमचं जरा जोडून पण यांची फजी आहे आम्ही कामा राजकीय भूमिका घेतल्यानंतर पहिल्यापासूनच पहिले कोण राजकीय भूमिका घेतली त्यांनी एकोणतीस ऑगस्टला बुटलो तिसऱ्याच दिवशी आम्हाला झोटून काढलं इतकं हाणलं पोलिसांनी देवेंद्र फडणवीसनी म्हणलं हा ना त्यांना आणा लवत हो कोण राजकीय भूमिका होती आमची नाही एस आय टी त्याच्यानंतर चार महिन्यानं लावली कोणती राजकीय भूमिका होती आमची जेव्हा नव्हती त्यांना करमत नाही आळी यांची मोठी टोकरीची आता त्यांना कसा उपचार करतो आम्ही त्याचा या विधानासाठी साहेब पण भूमिका घेतल्यामुळं सरकारला आता धडकी भरली आहे का पुढचं भवितव्य बघून विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र वाटतला मला शंभर टक्के वाटला माझा समाजसुद्धा वाटला तुम्ही दबाव जरी आणला यांच्याकडे शिक्षक जरी असली त्यांच्या शाळा याचा फायदा एखादा त्यांच्याकडे व्यावसायिक बी असला कार्यक्रम लावून नौकरदार वर्ग सुद्धा त्यांच्याकडून राहील पण ह्यावेळेस कार्यक्रमाला शेतकऱ्याचा विषय सांगू ना ते तर लेकराच्या जातीच्याच बाजूने मतदानच विरोधात करणारे सगळे त्यामुळं आता आम्ही मुंबईत बघतो महाराष्ट्रातून किती लोक गेले मुंबईत निवडून येते <coughs> का पाडा पाहिजे आम्हाला आता थोडी थोडी माहिती मिळत चालली कारण आम्ही मी गप्पा मारत नाही मी कालही भाषणात सांगितलं जिकडे आपल्या चेन काय होत नाही ना तिकडे बळच आव नाही आणायचं ना हे होईल ते कारण मुंबईत काय आपल्याला भरासा वाटत नाही पण आता तुमच्यासारखे चार जण सांगणारे असते जसं की मी ते गलमबट्टी काय याची तर हातभरणा आम्हाची त्या धरणा तो बोललो येतो जरा खाली सारखा लागत त्या धरणाला लगेच जेलतच नाही माझ्याकडे ते मला असं केलं का असं होतं तिकडून म्हणलं की इकडून निघत म्हणजे मला मी काय बोललो मला आधीच सांगत मी म्हणलं मुंबईत जरा आपलं तुला अंदाज नाही केलं की तिकडचे गठ्ठीच घेऊन आले ते म्हणले इकडे इतके लोक आले त्या मात्र सांगत तेवढे मला म्हटलं तुला ते फाडा पाडी म्हणजे मला महाराष्ट्रातले तिकडे गोरगरी बघले ते नेहमी निवडून आले ते शिट पाडू शकत मुंबई बी अडचणीत आणणार मग प्रकाश आंबेडकर आता कोकण थोडं थांबा मला सरकारची शिवेंद्रराजेंची भेट घेतली तुम्हाला विचारपूस करायला मात्र शिंदे असं म्हणतात की अमरुद्ध पाटील यांनी मला सांगितलं की सरकारची मध्यस्थी तयार आहे समाजाचं कल्याण करायचं शंभर टक्के मी आता कोणावरती बोलणार नाही त्यांना जाताना आता त्यावेळेस सांगू काय करा मी काय म्हणतो बाबा आम्हाला कुणी आरक्षण द्या मी आजच नाही म्हणून हे मराठी तुम्हाला डोकार घेऊन आम्ही आता आंतरवाली घेऊन पाच सात आले होते ते आता पंचवीस आमदारांची त्यांची टीम बनवून ते देवेंद्र फडणवीस साहेबाकडे जाणार जाणार होते त्यातले चार गेले होते चर्चेला आणखी माघारीत नाही माघारीत नाही आमचं म्हणणं काय होतं त्यांनी आम्हाला राजकारणात राजकारण हा आमचा मुद्दा नाही आम्हाला पाहिजे मराठा आरक्षण तुम्ही आमचं आम्हाला आरक्षण द्या आम्हाला काही देणं घेणं नाही हे मराठी तुम्हाला डोक्यात घेऊन असते त्यावेळी तुम्ही तेरा टक्के दिलं होतं त्याविषयी सहा आमदार मराठ्यांनी उपकार फेडला ताबडतो दिले होते आम्हाला नाही गरज त्या राजकारणाची पण तुम्ही ऐकत नसल तर आमच्यावर पर्याय तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना जाऊन समजून सांगा असं त्या चारही आमदाराला आम्ही सांगितलं ते आणखीन वापसच नाही आले समजून सांगितलं की ते तिकडे तिकीट ते म्हणले नाही तुम्ही माझं जाऊन त्यामुळे ते तिकडे गुतमकडे दिसते आम्ही राजांना सांगतो तुम्ही म्हणजे आम्हाला आरक्षण पाहिजे आम्हाला आरक्षण द्या मात्र चार ही निर्णय गरजेचा आहे त्याच्यानंतर आम्ही मग ऐकणार नाही कारण आमचा डिसिजन झाल्यावर समाजाचं वाटप नाही ना होऊन देऊ शकत नाही नाही मी लगेच आता पुण्याकडे निघालो आहे मी विचार नाही करत माझ्या शरीराचा माझ्यासाठी समाज मोठा आहे आरक्षणाचा हे अंतिम टप्पा आहे आरक्षण मिळू शकतंय समाजाच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होऊ शकतं माझ्या शरीराचं बघत बसतो आणि लेकरांचं वाटोळ करतो आता भारतीय आहेत ग्राउंड आहेत ऍडमिशन आहेत हे पोटाण्यात त्यांना फायदे होणार आहेत आणि या वेळेला मी जोपून राहतो म्हणजे समाजाच्या लेकराचं वाटोळ काय अर्थ आहे करत आणि माझ्या लढण्यात तरी काय ते माझे त्यामुळे शरीराची परवा मी करत नाही माझ्या माय समाजाला त्या माहीत झाली असून सुद्धा समाजाच्या लढ्यात उभा आहे त्यामुळे समाज सुद्धा घरी न थांबता रस्त्यावरती येतो प्रकाश प्रकाश मध्यंतरी आरक्षण बचाव रॅली काढली होती तर त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे त्यांचा मी प्रत्येक वेळेस बोलून सांगतो की आम्ही प्रत्येक वेळेस त्यांचा आदर केलेला आहे करणार फक्त जन भावना लोकांची आपल्या सातारा राजधानीतून आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी त्यांना त्या सामान्य जनतेची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो सामान्य गरजवंत मराठ्यांना वाटतं गावखेड्यातल्या वंचितांना वाटतं मुस्लिमांना वाटतं बारा वाटत ती ही गरीबाची लाट आहे आताच गरीबाची काहीतरी सत्ता येऊ शकते गरिबांना फायदा होऊ शकतो सर्वसामान्याच्या लाटीत सर्वसामान्याला न्याय मिळू शकतो आता एका बाजूने राहिलं पाहिजे ही सामान्याची भावना शेवटी निर्णय त्यांचा आहे त्यांनी काय करायचं त्यांचा आहे परंतु गरजवंताला आणि गरजवंत आणि वंचितांना न्याय द्यायचा असला ते तर एवढी सनी शेवटी निर्णय त्यांचा आहे का मला आता मला मी रात्रीची चर्चा केली होती त्यांच्या शिवाय आपण जाऊ राजेंकडे जाऊ म्हणलो पण आता इथे सुद्धा आवडले बाराचा कार्यक्रम लोक आडवी देत परत स्वागत आला मग तीन वाजता मी तिथे सगळा खेळ पांगत त्यामुळे वापस चौदा तारखेच्या नंतर एक तारीख त्यांना कळवत ता असं सांगितलंय वापस पुन्हा वागणं खेळ ज्यांच्या राजे नोंदी ना सापडणार नाही तर त्यांना कुंडली नाही सापडले ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर त्याच्या सगळ्या सोयऱ्याला दिलं जाणार लग्नाच्या सोयी ही जोडली त्या म्हणून सगळ्या अंमलबजावणी आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी तो दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करायचं सरकारनं ठरवलं त्यासाठी ती काढलेली सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना आहे मराठ्यांचं हेच म्हणणं आहे की ताबोडतोब तातडीनं सगळ्या सोयऱ्याची अंमलबाजावणी का ते लांबर लावतात म्हणून मराठ्यात थोडस निर्माण झालाय ते जाणून बुजून मराठी लोक ठेवू नयेत म्हणून सरकार जाणून घेतून अंमलबजावणी करत नाही म्हणून पक्ष सोडून मराठी आता एकूण चालेल पक्षापेक्षा मोठ मोठं करण्यापेक्षा मुलाला मोठं करून या आंदोलनात सहभागी होऊ हे मराठ्याने ठरवलं आणि मराठ्याने हे ठरवावं तरच आपले लेकर मोठे होतील आपल्याला मराठी कधीच माफ करणार नाही चलो